नमस्कार, माझं नाव डॉक्टर शरद तात्यासाहेब घाटगे. मी MD बालरोगतज्ञ, DCH, MBBS, government medical college Miraj येथून पासआउट झालेलो आहे. मी गोल्ड मेडलिस्ट आहे. समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशाने हा व्हिडिओ मी आपणासमोर आणतो. 99% डॉक्टरांनासुद्धा आंघोळ कशी करायची ह्याची पूर्ण माहिती नसते आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येत असतो. खरं तर आंघोळ ही आपण असं म्हटलं जातं की बाह्य अभ्यंतर सूची असं, याचा अर्थ काय आहे की आतून बाहेरून पूर्णपणे निर्मळ होणं याला आंघोळ म्हटलं जातं. पण आंघोळ करताना जर नियमांचं पालन केलं नाही तर कधीकधी प्रॉब्लेम येऊ शकतो. बऱ्याच वेळेला असं होतं की स्विमिंग टँकमध्ये नॅशनल लेवलचा किंवा इंटरनॅशनल लेवलचा स्विमरसुद्धा पाण्यात बुडून मरू शकतो. बाळाला आंघोळ घालताना एकदम डोक्यावरती पाणी पडलं तर बाळाला फीट येते, त्याला शॉवर इपिलेप्सी किंवा वॉटर बाथ इपिलेप्सी असं म्हटलं जातं. मेन कारण काय असतं, बऱ्याच जणांना माहीत नसतं की काय होत असतं. नॉर्मली जेव्हा एकदम डोक्यावरती पाणी पडतं, आपण जेव्हा बाथरूममध्ये जातो तेव्हा एकदम शॉवर चालू करतो किंवा बादलीमध्ये पाणी घेतो, डोक्यावर पाणी ओततो, मग सगळ्या अंगावर पाणी ओतून घेतो आणि मग साबण लावून कोण शॅम्पू लावून आंघोळ करत असतो. पण ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. नॉर्मली जेव्हा डोक्यावर पाणी पडतं तेव्हा एकदम आमच्या भाषेमध्ये मेडिकल सायन्समध्ये त्याला वॉटर इमर्शन सिंड्रोम असे म्हणतात. याचा अर्थ काय असतो की जेव्हा एकदम डोकं हा आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे. देवानी मेंदू इतक्या सुरक्षित ठिकाणी ठेवलेला आहे की बाकी कुठेही काही प्रॉब्लेम असला तरी चालेल, पण मेंदूला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून डोक्याच्या भोवती एक कठीण अशी हाडाची कवटी तयार केली आणि आतसुद्धा मेंदूमध्ये पाण्याची वलये तयार केलेली आहेत की ज्याच्यामुळे मेंदूला जास्त इजा होऊ नये, कारण मेंदू ठीक असेल तरच मनुष्याचं आयुष्य चांगलं असतं. आणि म्हणून जर डोक्यावर एकदम पाणी पडलं तर आम्ही त्याला वेगल स्टिम्युलेशन सिंड्रोम म्हणतो. याच्यामध्ये काय होतं की एकदम डोक्यावर पाणी पडलं की आपला हार्ट रेट वाढतो. वेगल स्टिम्युलेशन झालं की तो हार्ट रेट एकदम ड्रॉप होतो, ब्लड प्रेशर कमी होतं, पेरिफेरल वेसल्स म्हणजे शरीरातील ज्या बाकीच्या रक्तवाहिन्या आहेत ते एकदम डायलेट होतात आणि त्या माणसाचं एकदम ब्लड प्रेशर कमी होतं. आणि तुम्ही आत्तापर्यंत ऐकलं असेल, मेजॉरिटी ज्या डेथ झालेल्या आहेत ह्या बाथरूममध्येच झालेल्या असतात. ह्याचं मेन कारण असं असतं की जेव्हा मनुष्य बाथरूममध्ये जातो आणि डोक्यावर पाणी ओततो तेव्हा कधीकधी हा वॉटर इमर्शन सिंड्रोम किंवा वेगल सिन्कोप होऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल की सर आता आम्ही 60 वर्ष झाली, 70 वर्ष झाली, इतकी वर्ष आंघोळ केली, आम्हाला कधी काही प्रॉब्लेम झाला नाही आणि आत्ताच कुठून झाला?
कारण असं असतं, एखादा चोर एकदमच चोरी करतो असं नाही. पहिला शाळेत असताना पेन्सिल चोरतो, वही चोरतो आणि जेव्हा त्याची चोरी एवढी मोठी होते की त्याला काहीतरी शिक्षा भोगावी लागते. तसं आपल्या आयुष्यामध्ये असतं. प्रत्येक वेळी डोक्यावर पाणी ओतलं की प्रत्येक वेळी व्हेगल स्टिम्युलेशन होऊन तुमची डेथ होईल किंवा तुम्हाला हायपोटेन्शन होऊन तुम्ही शॉकमध्ये जाल किंवा तुम्हाला फिट्स येईल असं नसतं. पण हे कधी येईल हे सांगता येत नसतं. म्हणून काय करायला पाहिजे, आंघोळ करताना सायंटिफिकली केली पाहिजे. तर ती कशी असते, पहिल्यांदा डाव्या पायाच्या अंगठ्यावरती पाणी टाकावं लागतं, त्यानंतर डाव्या पायाची चारी बोटं आहेत त्याच्यावर पाणी टाकावं लागतं, नंतर डॉर्सम म्हणजे पायाचा फुटचा जो वरचा भाग आहे त्याच्यावर पाणी टाकायचं, मग तळपायावर टाकायचं, मग गुडघ्यावर, मग मांडीवर, तिथं थोडासा हलक्या हाताने मसाज करायचा. आणि हे करत असताना, स्टिम्युलस देत असताना जर तुम्ही थोडंसं प्रेशर वापरलं तर तिथे असलेले प्रेशर पॉईंट स्टिम्युलेट होतात आणि तुमच्या ब्रेनमधल्या ज्या काही एन्डॉर्फिन्स असतात, एन्डॉर्फिन्स म्हणजे दोन टाईपचे असतात, एक एक्सायटेटरी आणि इनिबिटरी. एक्सायटेटरी म्हणजे काय, तुम्ही आनंदात आहात, हा I am happy, ही जी मनाची फिलिंग असते ही एक्सायटेटरी एन्डॉर्फिन्समुळे असते. नको कशाला काय चाललंय, काय जगात चाललंय, मला काय आज करायचंच नाही, कामावर जायचंच नाही, हे जेव्हा असतं तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये असतो, तेव्हा आपल्याला इनिबिटरी एन्डॉर्फिन्स जास्त सिक्रेट असतात. हे एक्सायटेटरी आणि इनिबिटरी एन्डॉर्फिन्सचं जर प्रॉपर कॉम्बिनेशन असलं तर मनुष्य आयुष्यात सुखी, समाधानी, आनंदी असतो. आंघोळ ही फक्त एक क्रिया नसून ही एक प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस जर व्यवस्थित झाली तर तुमचे जे एन्डॉर्फिन्स आहेत ह्यांचा बॅलन्स होतो. नाहीतर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, नाही तुम्ही इलेव्हेशनमध्ये जाता. आणि हे करताना पहिल्यांदा डाव्या पायापासून सुरुवात करायची, नंतर उजवा पाय, नंतर पोट, नंतर छाती, नंतर हातावरती, पहिल्यांदा हाताच्या बोटांवरती असा मसाज करायचा, नंतर वरती टाकलं, थोडासा मसाज करायचा, शक्यतो खालून वर केला तर जे लिम्फॅटिक्स असतात किंवा ब्लड व्हेसल्स असतात ह्या स्टिम्युलेट होतात. तिथून वरती मसाज खांद्याला करायचा, नंतर उजव्या हाताला करायचा, नंतर खांद्याला करायचा, नंतर मानेला करायचा, नंतर लास्टला डोक्यावर पाणी टाकायचं. डोक्यावर पाणी टाकताना सुद्धा त्याची एक टेक्निक असते. आपण नेहमी म्हणतो की वरती लहान बाळाला फॉन्टॅनेली असते किंवा आपल्या पूर्वजांनी असं सांगितले की आपलं डायरेक्ट देवाशी कनेक्शन असतं, ते इथलं आपलं जे सहस्रार चक्र आहे याच्यामधून असतं. तर तिथं जेव्हा पाणी होतं तेव्हा पाण्याची अशी हळूवार धार पडली पाहिजे. तुम्ही कधी एखाद्या योगा सेंटरमध्ये गेला असाल तर तेव्हा शिरोधारा जी देतात तेव्हा त्याच्यामध्ये कसं असतं, एक हळूवार धार पडत असते. शंकराच्या मंदिरात गेला तर शंकराच्या पिंडीवरती सुद्धा एक हळूवार अशी धार पडत असते. आणि ही पडणारी धार जेव्हा आपल्या सहस्रार चक्रावरती किंवा जिथं फोंट्यानेली असते तिथं पडली की तिथला एरिया स्टिम्युलेट होतो.
हे झालं की नंतर थोडीशी मान वरती करायची. जिथं आपण गंध, टिकली, कुंकू लावतो दोन भुयाच्या मध्ये, ह्याला ग्लॅबेला असं म्हणतात. इथे एक आज्ञाचक्र असतं. नंतर पाण्याची धार अशी डोक्यावरती पडली पाहिजे आणि बरोबर इथे मन शांत ठेवून धीर गंभीरपणे इथं पाणी सोडलं पाहिजे. नंतर मान खाली अशी फ्लेक्स करायची आणि बरोबर जिथं मानेचा मणका सुरू होतो त्याच्या जराशा खालच्या बाजूला परत पाण्याची धार पडली पाहिजे. इथं काय असतं, आपल्या ब्रेनमध्ये <clears throat> जे मेडुला असतो आणि त्याचा जो खालचा भाग असतो त्याच्यामध्ये कसं असतंय की आपल्याला लागणारे हृदयाची ठोके किती पडले पाहिजे, श्वसनाचा रेट किती असला पाहिजे, आपणाला उलटी होणार आहे, डोकं दुखणार आहे, ह्याचे सेंटर्स असतात. त्याला मेड्युलरी सेंटर्स म्हणतात. एक असतं रिस्पिरेटरी सेंटर, दुसरं असतं कार्डियक सेंटर. आणि ह्याला जर तुम्ही व्यवस्थित स्टिम्युलस दिला तर तुमचे रिस्पिरेशन, ब्लड प्रेशर, श्वास हे सगळं व्यवस्थित होतं. बघा, ही सगळी प्रोसेस करायला फक्त 5 ते 7 मिनटं लागतात. आपण आपल्या आयुष्यामध्ये जर 5 ते 7 मिनटं व्यवस्थित काढली नाहीत तर आपण आंघोळ व्यवस्थित करत नाही. आणि आंघोळ जर व्यवस्थित झालं नाही तर नुसतं एक काम केलं, डोक्यावर अंगावर पाणी ओतलं, साबण लावला, शॅम्पू लावली आणि बाथरूममध्ये बाहेर आलो, नो. जर तुम्हाला सुखी, समाधानी, निरोगी, आनंदी राहायचं असेल तर ही प्रोसेस तुम्ही करा आणि बघा, 3 आठवड्याचा प्रयोग करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये 100% फरक दिसणार. तुमचा चेहरा फ्रेश दिसणार, तुम्ही तुमच्या कामामध्ये इंटरेस्ट घेऊन काम करणार आणि जिथं तुम्हाला त्रास वाटत होता, जे करायला नको वाटत होतं, त्या सगळ्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्स निघून जाऊन सदैव सुखी, समाधानी, निरोगी, आनंदी राहणार. आयुष्यात एक एम ठेवायचं, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी मेलेलो नाही आणि जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत मी सदैव सुखी, समाधानी, निरोगी आणि आनंदी राहणार आहे. निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याचं हे एक तंत्र आहे. प्रत्येकाने ते आत्मसात करावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.